बालयोगी यल्लालिंग महाराज होटगी मठाचे उत्तराधिकारी शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराजांनी मला उत्तराधिकारी केले. आपले कर्नाटक महाराष्ट्र मिळून 300 अधिक मठ आहे. मी होटगी मठाचे उत्तराधिकारी आहे. ते सचिन होनमाने ह्याच्यावर वेळोवेळी मी वळसंग पोलीस स्टेशन येथे ह्याच्या विरोधात कंप्लेंट वगैरे केलेलं आहे, खंडणी बी दाखल आहे. आणि वेळोवेळी मला प्लाट द्या, नसेल तर पैसे 30 लाख रुपये द्या, हे वेळोवेळी मला त्रास देत असतो. हिच्याबद्दल मला पोलिसांना एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला जे करून माझ्यासाठी हे प्रयत्न होते तेवढा प्रयत्न करून पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावे.
त्या व्यक्तीवर किती गुन्हे
कमी नाही, 5 गुन्हे दाखल आहेत वेळोवेळी सगळीकडे आहेत.
कुठं कुठं दाखल?
सगळे वळसंग पोलीस स्टेशनला आहे, सोलापूर सिटीमध्ये 3 आहेत, सांडबंद त्याला तडीपारची नोटीस बी काढलेलं आहे.
त्याबद्दल दाखल झाले.
तिच्या विरोधात आपण आपल्याला 30 लाख रुपये मागितला होता, ते झालेलं आहे. आणि दंगा पेटवायचं काम केलं म्हणून ते बी आहे तिच्यावर गुन्हा दाखल आहे. आणि 420 पण आहे तिच्यावर, इनोव्हा गाडी फसवलं आहे लोकाला, ते पोलीस स्टेशन सगळ्यांना माहिती आहे ते.
असे किती लोकांना फसवलं?
असं आता तर सध्या 5 गुन्हे आहेत तिच्या विरोधात. आणि परत गावामध्ये एक शेत बळकवलं आहे, आता शेत ते बी कोर्टामध्ये केस चालू आहे.
काय वाटतं तुम्हाला त्याच्यावर?
आता तिच्या विरोधात गव्हर्नमेंट काय तर काय पोलिसांनी करायला पाहिजे. हे असंच नाही केलं, त्यांच्या विरोधात द्या, यांच्या विरोधात द्या, असं कुठं योग्य नाही ना. पोलिसांनी आपल्याला सहकार्य करून एवढंच की हे माणसाचा त्रास होणे, मठाला कुठलाही प्लॉट आता येतं, 4 माणसं पाठवतात, तुला नाहीतर जीव मारतो, नाहीतर पैसे दे, तुला उद्या बघतो, असलं वाक्य वागतो. आणि परत पोलिसांना हे असंच बोललं तर त्यांना काही बोलू शकत नाही आपण. 10 वेळा पोलिसांना सहकार्य करा म्हणून आपण एवढं बोलण्यात करतो.
हा व्यक्ती कुठल्या पक्षात काम करतो?
हे आम आदमीमध्ये काम करतो तो, तालुका अध्यक्ष म्हणून पद दिले त्याला.
दक्षिण सोलापूर होटगी येथील सराईत गुन्हेगार सचिन होनमाने हे गेली अनेक वर्षापासून होटगी मठ यल्लालिंग महाराज यांना नेहमी त्रास देतात. त्याच्यापूर्वी त्यांनी 30 लाख रुपयाची खंडणी मागितली. 30 लाख रुपयाची खंडणी यल्लालिंग महाराजांनी न देता त्याच्या विरोधात सगळे पुरावे गोळा करून वळसंग पोलीस स्टेशन येथे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर तो किमान 10 प्लॉट जर मला द्या म्हणून तो यल्लालिंग महाराजांच्या पाठीशी लागला होता. त्याच्यातही तो असमर्थ झाला म्हटल्यानंतरनं त्या जमिनीवर, मठाच्या जमिनीवर डोळा ठेवून तो आम आदमी पार्टीमध्ये जाऊन तालुका उपाध्यक्षपद घेतला. 5 ते 6 गुन्हे ज्याच्यावर दाखल आहेत, तडीपारची एक नोटीस ज्याला दिली गेलेली आहे, अशा माणसाला आम आदमी पार्टीनं पद दिलं. नुसतं पद दिलं नाही तर त्याच्यासाठी दररोज उठून हे लोक रस्त्यावरून आंदोलन करतायत.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं हे आजकाल आम आदमी पार्टीचं रोजचा धंदा झाल्यासारखं दिसून येत आहे. आम आदमी पार्टीनं काय करायचं त्यांनी ठरवायचं, परंतु सचिन होनमाने हा सराईत गुन्हेगार आहे. पोलीस प्रशासनाने त्याच्यावर ताबडतोब MPD आणि तडीपारसारखी कारवाई करून जे असे समाजकंटक आहेत अशावर कायद्याचा जरब बसवावा अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.